नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातील बॉक्स ऑफिसवर सूरज चव्हाणचा झापूक झुपूक, भरत जाधव यांचा थांबायचं नाय, तर प्रसाद ओक, सई ताम्हणकर यांचा गुलकंद हे तीन मोठे चित्रपट प्रदर्शित झाले आहेत. या तिन्ही मराठी चित्रपटांमध्ये काटे की टक्कर पाहायला मिळते. पण असं असलं तरी सुद्धा या शर्यतीत सूरज चव्हाणचा झापूक झुपूक हा मात्र बॉक्स ऑफिसवर जोरदार आपटल्याचं पाहायला मिळतंय. झापूक झुपूक 25 एप्रिल 2025 रोजी प्रदर्शित झाला. या चित्रपटाची चर्चा बरीच झाली, मात्र बॉक्स ऑफिसवर त्याची जादू काही दिसली नाही. पहिल्या 3 दिवसात सूरज चव्हाणच्या झापूक झुपूकने फक्त काही लाखांमध्येच कमाई केली आहे. बिग बॉस मराठीमध्ये अवघ्या महाराष्ट्राने सूरज चव्हाणवर भरभरून प्रेम केला, पण प्रेक्षकांनी त्याच्या झापूक झुपूक चित्रपटाकडे पाठ फिरवल्याचं दिसतंय. सूरजच्या चित्रपटाने एकूणच आतापर्यंत फक्त 1 कोटी 12 लाख रुपयांची कमाई केली आहे आणि यापुढे ही कमाई वाढेल असंही काही चित्र दिसत नाहीये. तर सूरजच्या झापूक झुपूकला टक्कर देत आता थांबायचं नाय आणि गुलकंद या चित्रपटांनी मात्र बाजी मारली आहे. गुलकंद या चित्रपटाने 4 दिवसात 2 कोटी 27 लाख रुपये कमावले आहेत. तर भरत जाधव, सिद्धार्थ जाधव यांच्या थांबायचं नाय या चित्रपटाने 5 दिवसात एकूणच 1 कोटी 50 लाख रुपये कमावले आहेत. त्यामुळे गुलकंद आणि थांबायचं नाय हे दोन चित्रपट सूरज चव्हाणच्या झापूक झुपूकवर भारी पडले आहेत आणि या दोन चित्रपटांमुळेच आता सूरज चव्हाणच्या झापूक झुपूक चित्रपटाचे शो देखील कमी करण्यात आले आहेत. तर यापैकी कोणता चित्रपट तुम्ही पाहिला, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.